आज सोलापूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सोलापूरकरांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी माता भगिनींनी जे स्वागत केलं खऱ्या अर्थानं हे स्वागत एका भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याचं आहे हे स्वागत त्या ठिकाणी या प्रस्थापितांच्या विरोधातलं हे स्वागत आहे प्रामुख्यानं विरोधी काँग्रेसचे उमेदवार यांनी जी सकाळी बातमी लावली ते त्या विषयावरती त्या ठिकाणी सोलापूरकरांनी आज त्यांना उत्तर दिलेलं आहे प्रामुख्यानं या सोलापूर जिल्ह्यातला एक आमदार आहे माझ्या आईवडिलांनी या सोलापूर तालुक जिल्ह्यातल्या जवळजवळ सगळ्या कारखान्यावरती ऊसतोडीचं काम केलेलं आहे एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आणि मुख्य माजी मुख्यमंत्र्याची मुलगी ही अशी लढत आहे सोलापूर शहरातली ही लढत प्रामुख्याने हे कामगारांचं शहर आहे आणि मी एक उस्तोड कामगाराचा मुलगा आहे त्यामुळे या ठिकाणची लढत सोलापूरच्या जनतेने हातात घेतलेली आहे आज सिद्ध रामेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी या सोलापूरकरांसाठी आयुष्यभर वाहून घेण्यासाठीची मी प्रार्थना सिद्ध रामेश्वराला केलेली आहे आज त्यामुळे मला विश्वास आहे सोलापूरकरांच्या समस्या त्यांच्यासारख्याच परिवारातून आलेलो आहे सामान्य परिवारातून आलेलो आहे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेला हा राम सातपुते नाहीये त्यामुळे माझं विरोधकांना आव्हान आहे काँग्रेसला आव्हान आहे जे कोणी म्हणत होते हिंदू आतंकवाद भगवा आतंकवाद त्यांना आव्हान आहे सोलापूर शहरातला सर्व सगळी जनता सोलापूर शहरातला कामगार महिला सर्व या ठिकाणी आज आपल्या मागे आहेत भारतीय जनता पार्टीच्या मागे आहेत प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी राज्याचे माझी माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस महायुतीचे सर्व नेते या सर्वांच्या मागे सोलापूरकर पुन्हा एकदा एक, एक कमळाचं फूल या सोलापूरमधून जिंकून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना भेट देणार आहेत येत्या काळामध्ये सोलापूरचे सर्व प्रश्न आपण सोडू मागील मागील भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये दहा वर्षामध्ये सोलापूरच्या सर्व भागामध्ये विकास झालेला आहे हे मुख्यमंत्री असताना यांना कधी दिसलं नाही की त्या ठिकाणी अक्कलकोटला जाणारा रस्ता खराब आहे परंतु भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं जिथं अक्कलकोटला एक दीड तास लागायचा तिथं आपण कुठं तरी आता वीस मिनिटात जाऊ लागलो हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे ज्यांनी गोर गरीब सामान्य लोकांसाठी आवाज उठवला ज्या विडी कामगारांसाठी यांना कधी विडी कामगारांचं काही पडलं नाहीये प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी तीस हजार घराचं उद्घाटन नाही केलं फक्त त्या ठिकाणी तीस हजार घरांच्या चाव्या सुद्धा आपल्या सर्व विडी कामगार माता भगिनींना देण्याचं काम केलं हे भारतीय जनता पार्टी सरकार आहे पाचशे वर्षी गुलामीचा कलंक असणाऱ्या पाचशे वर्षापासून गुलामीच कलंक असणाऱ्या त्या ठिकाणी राम जन्मभूमीवरती पुन्हा एकदा रामाचं भव्य दिव्य मंदिर उभारण्याचं काम सुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात झालेलं आहे आपल्या सगळ्यांना सा सांगू इच्छितो हे हिंदू आतंकवाद म्हणणारी ही सगळी लोक काश्मीर म्हणलं की बाऊ करायचे आणि त्या ठिकाणी काश्मीरच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये या देशातील नागरिकांना घाबरवायचे तिथून ती सुद्धा तीनशे सत्तर उपटून फेकायचं काम ले ले। हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी हे काँग्रेसचे नेते या सोलापूरचे जर मोजत बसले तर त्या ठिकाणी दिवस आणि रात्र पुरणार नाही इतक्या सामान्यांसाठी योजना आणायचं काम मोधी के त्या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींनी केलेला आहे त्यामुळे मी सोलापूरकरांना आव्हान करतो ही निवडणूक त्या ठिकाणी सोलापूरच्या जनतेने हातात घेतलेली आहे सोलापूरच्या सामान्य नाग। नागरिकांनी हातात घेतलेली आहे या ठिकाणी मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की खासदार म्हणून सोलापूरमध्ये आम्ही काय करू शकतो ते येत्या काळामध्ये आपल्याला दिसेल सोलापूरमध्ये आज छोट्या छोट्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम करेल कारण तुमच्या सारख्या सामान्य परिवारातून जन्म आलेलो मी कार्यकर्ता आहे आपल्या सग आपल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो मी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात जन्म लावले कार्यकर्ता नाहीये एका कामगाराच्या कुटुंबात जन्म लावलेलो आहे माझा बाप कुणी आमदार खासदार माजी मुख्यमंत्री कोणी नव्हतं एका ऊसतोड कामगाराच्या कॉपीमध्ये जन्मलेला मी कार्य करताय सोलापूरकरांना मी विश्वास देतो येत्या काळामध्ये दे त्या ठिकाणी तुम्ही जो विश्वास टाकाल त्या विश्वासाचा मी त्या ठिकाणी हिशोब देईल आणि प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी सोलापूरकरांना मी माझ्या कुटुंबातील सदस्य समजून या ठिकाणी सेवा करेल आज शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सर्व माता भगिनींनी माता भगिनींनी युवकांनी व्यापाऱ्यांनी महिलांनी सगळ्यांनी जे माझ्यावर प्रेम केलं ज्या पद्धतीने मला त्या ठिकाणी स्वागत केलं हे खऱ्या अर्थाने सोलापूरकरांचं प्रेम मी कधीही विसरणार नाही आहे ये त्यामुळे येत्या काळामध्ये लढाई वन टू वन आहे लढाई त्या ठिकाणी समोरासमोर आहे यांनी दहा वर्षापूर्वी काँग्रेसने काय केलं याचा हिशोब दिला पाहिजे सोलापूर सोलापूरमध्ये तेव्हा विडी कामगार नव्हते का यांना कधी गोरगरिबाची घरं दिसली नाही का मोदीजींनाच यावं लागलं तेव्हा आमच्या विडी कामगारांना घरं भेटली यांना त्या ठिकाणी सोलापूरमधले कधी रस्ते दिसले नाही का त्या ठिकाणी मोदीजींना यावं लागलं त्यानंतर या ठिकाणी रस्ते चांगले झाले यांना सोलापूरमधली इंडस्ट्री प्रामुख्याने या सोलापूरला बकास करण्यासाठी जबाबदार कोण आहे हे कधीतरी काँग्रेसच्या नेत्याने विचार केला पाहिजे मी खुला आव्हान देतो खुला आव्हान देतो की हे म्हणतात की त्या ठिकाणी कशा वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या लावतात की उपरा उमेदवार अरे मी या सोलापूरमध्ये आमदार आहे ज्यावेळेस राज्याचे माजी मुख्यमंत्री यांचे पिताश्री कधी करमळ्याला लढायचे त्यावेळेस ते उपरे नव्हते का कधी उत्तरला लढायचे त्यावेळेस उपरेन होते का त्या ठिकाणी कधी त्या ठिकाणी दक्षिणला लढायचे त्यावेळेस उप्रेन होते का माझा प्रश्न आहे तुम्ही तीनदा तुम्हाला या सोलापूरच्या जनतेने माती चारलेली आहे चौथ्या चा वेळेस तयार राहा या ठिकाणी हा भारतीय जनता पार्टीचा भगवा आमच्या गळ्यात आहे निश्चित विजय आमचा होणार आहे